अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर रविवार 14 एप्रिल रोजी सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोठा भूकंप घडवणारी घटना घडली आहे. धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केलाय. तर याच दिवशी सकाळी ज्येष्ठ नेते शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, शेकापचे आमदार भाई जयंत पाटील यांच्यासह अनेक नेते मंडळींनी विजयसिंह मोहिते पाटील आणि मोहिते पाटील कुटुंबाशी चर्चा केली आहे. मात्र या साऱ्या घडामोडी आत बंद दाराआड सुरू असतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांचेही या ठिकाणी आगमन झाल्याचे दिसून आले. श्रीनिवास पवार हे बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्या विजयासाठी गावभेट दौरे करीत बैठका घेताना दिसून आलेत आणि अशाच एका बैठकीत त्यांनी अजित पवार यांच्यावर अतिशय कठोर टीका करणारे वक्तव्य केले होते. आता हेच अजितदादांचे बंधू श्रीनिवास पवार हे काल शिवरत्न बंगल्यावर हजर झाले. आता श्रीनिवास पवार हे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी माढा मतदारसंघही पिंजून काढणार असल्याचे समजते.